दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्त भक्तांनो, सेवा म्हणजे आपल्यामधील अहंकाराचं विसर्जन. जिथे मी नाही, मीपणा नाही, गर्व नाही, त्या ठिकाणीच दत्तगुरू प्रकट होत असतात. आपण जेव्हा एखादी सेवा मनोभावे करतो, दत्तात्रेय महाराजावर पूर्ण विश्वास ठेवून करतो, भक्तिभावाने करतो, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून करतो, त्यावेळी श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद भक्ताला मिळतो म्हणजे मिळतोच. श्री दत्त भक्तांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या दिवसाची श्री दत्तगुरू यांची सेवा आणि त्या सेवेचं महत्त्व याबद्दल जाणून घेतलं आहे. आणि आजचा दुसरा दिवस आहे आणि आजची सेवा म्हणजे आज दुसऱ्या दिवशीची. तर आज जी सेवा आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज आपण जी सेवा पाहणार आहोत ती श्री दत्तात्रेयांना अत्यंत प्रिय अशा प्रकारची सेवा आहे आणि ही सेवा सलग आपल्याला चाळीस दिवस करायची आहे. जर शक्य नसेल तर कमीत कमी एकवीस दिवस तरी ही सेवा आवर्जून करण्याचा प्रयत्न करा, कारण ही अत्यंत दिव्य आणि अद्भुत अशी दत्तात्रेयांची आवडती सेवा आहे. ही सेवा करताना संकल्प सोडून सेवा करायचा प्रयत्न करा. तुमच्या घरातील अडचणी, संकटं, दुःख, समस्या या सर्व ही सेवा केल्यामुळं दूर होतातच. सोबतच तुमच्या घरावर कुणी करणीबाधा केली असेल, तुमच्या घरात वाईट शक्ती वास करत असतील, घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, नकारात्मक शक्ती असेल, तर ही सेवा या सर्व गोष्टीवर अत्यंत प्रभावशाली अशी सेवा आहे. आणि या सेवेचं सगळ्यात महत्त्व म्हणजे जर कोणाला संतती सुख हवं असेल तर त्यांनी ही सेवा आवर्जून करावी. अनेक भक्तांनी ही सेवा करून संतती प्राप्तीचं सुख प्राप्त करून घेतलेलं आहे. तर श्री दत्त भक्तांनो, ही सेवा कोणती आहे, ही सेवा कशा पद्धतीने करायची आहे, ही सेवा कोणी करायची आहे, ही सेवा कधी करायची आहे, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला, ही सेवा कशी करायची ती व्यवस्थित समजावून घेऊया. तर श्री दत्त भक्तांनो, ही सेवा तुम्ही सुरू करताना गुरुवारपासूनच ही सेवा सुरू करायची आहे.
ही सेवा संकल्प करूनच सुरू करायची आहे. संकल्प करताना उजव्या हातावर पाणी घेऊन त्यात गंध, फुले, अक्षदा टाकून तुमचं नाव, गोत्र सांगायचं आहे आणि तुम्ही ही चाळीस दिवसांची श्री दत्त महाराजांची सेवा का करत आहात ते श्री दत्त महाराजांना तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणजे तुमच्या मनातील जी मनोकामना आहे, इच्छा आहे किंवा तुम्ही जे काही कारणासाठी ही सेवा करत आहात ते श्री दत्तात्रेयांना सांगायचं आहे. आणि त्यावेळी तुम्ही मनातल्या मनात म्हणायचं आहे, हे दत्त महाराज, माझी ही चाळीस दिवसांची सेवा मी मनापासून श्रद्धेने तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून करतो आहे किंवा करत आहे आणि तुमच्या मनातील जे काही इच्छा असेल ते त्या ठिकाणी दत्त महाराजांना बोलून दाखवा आणि हातातील पाणी खाली जमिनीवर सोडून द्या. तर श्री दत्त भक्तांनो, ही सेवा कोणीही करू शकतो. ही सेवा रोज सकाळी करायची आहे. पहिल्या दिवशी सेवेचा जो वेळ तुम्ही ठेवला आहे त्याच वेळी रोज चाळीस दिवस त्याच टायमावरती त्याच वेळेवरती तुम्हाला ही सेवा दुसऱ्या दिवशी पुन्हा सुरू करायची आहे. आणि तुम्हाला चाळीस दिवसात काही अडचण आली तर ते दिवस वगळून पुढील दिवस तुम्हाला सेवा ही चालू ठेवायची आहे, पण चाळीस दिवस सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर श्री दत्त भक्तांनो, ही सेवा सुरू करताना सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. जर घरामध्ये कोरे कपडे असतील तर खूपच उत्तम आहे. आणि यानंतर तुम्ही तुमची रोजची जी नित्यसेवा आहे ती नित्यसेवा करून घ्यायची. आणि ही जी चाळीस दिवसांची सेवा करण्यासाठी एका ताटामध्ये हळद, कुंकू, गंध, अक्षदा, एक लोटा पाणी, फुले, धूप, अगरबत्ती, एक तुपाचा दिवा, वस्त्रमाळ, पांढरे भस्म, एक जपमाळ आणि प्रसाद म्हणून साखर किंवा खडीसाखर आपल्याला ताटामध्ये घ्यायची आहे. तर हे पूजेचे ताट घेऊन आपल्याला घराजवळील किंवा तुमच्या आसपास कुठेही औदुंबराचे झाड असेल त्या ठिकाणी जायचं आहे. जर औदुंबराचा वृक्ष जवळ नसेल तर स्वामी केंद्रामध्ये नक्की जा, त्या ठिकाणी औदुंबराचा वृक्ष असतोच. तर ही सेवा कशी करायची हे व्यवस्थित समजून घ्या. पूजेचं ताट घेऊन औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी औदुंबर वृक्षाची पूजा करायची आहे. प्रथमतः वृक्षाला पाणी टाकायचं आहे. हळद, कुंकू, गंध, अक्षदा अर्पण करायचे आहे. पिवळी फुले असतील तर ती नक्की अर्पण करा. त्या ठिकाणी धूप अगरबत्ती लावून तुपाचा दिवा प्रज्वलित करा. वस्त्रमाळा वृक्षाला अर्पण करा. प्रसाद म्हणून खडीसाखर किंवा साखर ठेवा आणि उजव्या हातात पाणी घेऊन मनोभावे त्या ठिकाणी संकल्प करा की तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात. तुमच्या मनातील इच्छा श्री दत्तात्रयांना या ठिकाणी सांगायची आहे आणि हातातील पाणी खाली सोडून द्यायचं आहे.
औदुंबर वृक्षाचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे आणि हातामध्ये जपमाळ घ्यायची आहे आणि वृक्षाभोवती एकशे आठ प्रदक्षिणा म्हणजे फेऱ्या आपल्याला मारायच्या आहेत आणि जपमाळेच्या प्रत्येक मण्याबरोबर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्तात्रेयांचा आवडता मंत्र बोलायचा आहे. एक प्रदक्षिणा संपल्यानंतर एक मणी आपला ढकलायचा आहे आणि जो दत्तात्रेयांचा मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रजप आपल्याला सतत चालू ठेवायचा आहे. एकशे आठ प्रदक्षिणा पूर्ण होईपर्यंत आपल्याला दत्तात्रेयांचा जो नामजप आहे तो नामजप आपल्याला बोलत राहायचा आहे. तर श्री दत्त भक्तांनो, अशा प्रकारे आपल्याला ही सेवा चाळीस दिवस करायची आहे. ही सेवा अखंडपणे करायची आहे. औदुंबर वृक्ष दत्तात्रेयांना अत्यंत प्रिय असा वृक्ष आहे आणि त्यांचा या वृक्षात अखंड वास असतो असं म्हटलं जातं. किंवा ज्या ठिकाणी औदुंबर वृक्ष असतो त्या ठिकाणी श्री दत्तगुरूंचा वास हा शंभर टक्के असतो असं म्हटलं जातं. दत्तगुरूंची ही सर्वात आवडती अशी सेवा आहे. ही सेवा करून तुम्ही दत्तगुरूंचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता आणि ही सेवा मनोभावे केल्यास भक्तावर दत्तगुरूंची कृपा होतेच असे लाखो भक्तांचे अनुभव आहेत. तर ही सेवा श्रद्धेने केल्यास घरातील सर्व प्रकारच्या वाईट बाधा, वाईट शक्ती नष्ट होतात. घरातील आणि मनातील नकारात्मक शक्ती दूर जातात. जर घरात आर्थिक अडचणींचे प्रश्न असतील तर ते आर्थिक अडचणींचे प्रश्न तात्काळ दूर होतात. कुटुंबातील कोणी आजारी असेल तर त्याचा आजार बरा होतो अशी मान्यता आहे. सुख, समृद्धी, आनंद या सेवेमुळं प्राप्त होतो आणि जर कोणाला संतती प्राप्ती होत नसेल तर ही सेवा यासाठी खूपच शक्तिशाली आणि प्रभावी अशी सेवा आहे. अनेक भक्तांना या सेवेमुळं संतती सुख मिळालेलं आहे असे अनेक भक्तांचे अनुभव आहेत. तर श्री दत्त भक्तांनो, ही चाळीस दिवसांची अत्यंत दिव्य अद्भुत सेवा नक्की सुरू करा. या सेवेमुळे तुमच्या जीवनात असे काही बदल होतील की तुम्हाला स्वतःलाही विश्वास बसणार नाही. श्री दत्तगुरू हे सर्व काही देणारे आहेत. ते परम दयाळू आहेत. त्यांना कोणतीही गोष्ट अशक्य नाही. मनोभावे जर त्यांची भक्ती केली तर ते प्रसन्न होऊन तुमचे दुःख एका क्षणामध्ये नष्ट करतील. तुमच्या समोरील सगळ्या प्रकारच्या संकटांची मालिका श्री दत्तगुरू एका क्षणामध्ये नष्ट करतील आणि हे शंभर टक्के खरं आहे. तर ही सेवा आवर्जून करा. श्री दत्तात्रयावर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवून करा आणि अनुभव घ्या श्री दत्त शक्तीचा, त्यांच्या परम दयाळूपणाचा.
श्री दत्त भक्तांनो, ही सेवा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला सांगा. उद्याच्या तिसऱ्या दिवसाच्या तिसऱ्या सेवेसाठी पुन्हा याच वेळी आपण एकत्र येऊया. उद्याची सेवा ही सुद्धा खूप खास आणि दत्तभक्तांचे नशीब बदलणारी अशी ताकदवान सेवा आहे. दत्तभक्तीचा प्रसार आणि प्रचार घरोघरी होऊन श्री दत्तात्रेयांचे आशीर्वाद सर्वांना प्राप्त व्हावेत यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा टाईप करायला मात्र विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.